शिवसेनेच्या उपनेत्या छायाताई शिंदे यांच्याकडून जिल्हा संघटिका शाकिरा जमादार यांचे कौतुक. छायाताई शिंदे यांचा मिरज दौरा संपन्न. शाकिरा जमादार यांच्या नेतृत्वाखाली पन्नासहून अधिक महिलांचा शिवसेना उबाठा गटात पक्षप्रवेश. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या छायाताई शिंदे या महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने पश्चिम महाराष्ट्र दौरा करीत असताना काल मिरजेत त्यांनी दौरा केला असता जिल्हा संघटिका शाकेरा जमादार यांच्या मार्गदर्शनाखाली मिरजेत उपनेत्या छायाताई शिंदे यांचा कार्यक्रम आणि महिलांचा पक्षप्रवेश सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी जिल्हा संघटिका शाकेरा जमादार यांचा झंझावती कार्याने त्यांचे छायाताई शिंदे यांच्याकडून रणरागिणी म्हणत कौतुक करण्यात आले. शिवसेनेच्या महिला आघाडीत त्यांचे योगदान असून त्यांनी इथून पुढे शिवसेना पक्ष वाढवावा असे यावेळी त्यांना सांगण्यात आले. तसेच महापालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत जे कार्यकर्ते सोबत येतील त्यांना घेऊन, अन्यथा त्यांच्याशिवाय स्वबळावर निवडणुका लढू अशा शब्दात त्यांनी इशाराही दिला आहे. यावेळी काही महिलांचा पक्षप्रवेश सोहळा देखील उपनेते छायाताई शिंदे यांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी जिल्हा प्रमुख विशाल सिंग राजपूत, जिल्हा संघटिका सुजाता इंगळे, जिल्हा संघटिका शाकिरा जमादार, उपजिल्हा प्रमुख शोभा माळी, माजी उपजिल्हा प्रमुख स्नेहल माळी, ज्योती केंगार, समीना हवलदार, हेमा कदम यांच्यासह असंख्य शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
तर आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून युवासेना प्रमुख आदित्य साहेब, उद्धवजी ठाकरे साहेब, आमच्या रश्मीवहिनी आधारस्तंभ. आज मी सौ छायाताई शिंदे, शिवसेना उपनेता, महाराष्ट्र राज्य. आज माझा दौरा सांगली, मिरज, तासगाव, पलूस असा आहे. आणि येण्यापाठीमागचं असं कारण आहे की आज महानगरपालिका आहेत, पंचायत समिती आहेत, झेडपी आहेत आणि ह्या तोंडावर असताना आज आमच्या सांगलीमध्ये आणि मिरजमध्ये आमच्या दोन रणरागिणीची नियुक्ती झाली. आज हे शाकिरा जमादार ह्या जिल्हा संघटिका म्हणून त्यांची आज नियुक्ती झाली आणि ह्या सुजाता इंगळे यांचं सांगली आणि तासगाव याच्यासाठी ह्यांच्यासाठी नियुक्ती झाली. आणि आमचे दादा आहेत त्यांच्यासाठी त्यांची पण सा दोन महिने झालं नियुक्ती झाली. अतिशय जोरदार असं आमचं काम चाललं आहे आणि ह्या रणरागिणी आणि आमचे भाऊ हे जोरदार प्रमाणात इथं अतिशय पक्षाचं जोरदार काम करण्यासाठी आज शाकिरा जमादार आणि सुजाता इंगळे यांनी आज महिला आघाडीची प्रमुख पदाधिकाऱ्यांची आज बैठक लावली होती आणि त्या बैठकीमध्ये आज सांगलीत पण आमचे पक्षप्रवेश झाले महिला आघाडीचे आणि आमच्या शाकिरा जमादार जिल्हा संघटिका आहे त्यांच्याही इथे आज नवीन पक्षप्रवेश आमच्या महिला आघाडीचे झाले. आणि आमची संघटना बांधणी, घर तिथं शिवसैनिक, गाव तिथं शाखा हे अभियान घेऊन आज ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हे ब्रीदवाक्य घेऊन आमची महिला आघाडी चाललेली आहे आणि महाराष्ट्रभर आम्ही नारा वापरतोय. आज आम्ही निवडणुकीला सामोरं जाण्या अगोदर महाविकास आघाडीचं घोषणा केलेलीच आहे.
पण महाविकास आघाडीची घोषणा केलेली असताना मी कार्यकर्त्यांना आव्हान करतोय की प्रत्येक ठिकाणी आलं तर welcome, नाही आलं तर स्वबळाव असा आमचा नारा आहे. प्रत्येक ठिकाणी माझी जिथं महिला उभी राहणार आहे तिथं महिलाच त्या आमच्या मशाले उभी करणार आहे, जिथं पुरुषाचं आहे तिथं पुरुषच आमच्या मशालेवर उभे राहणार आहे. आणि आम्ही प्रत्येक निवडणूक ही ताकदीनं लढणार आहे हे मी जाहीर तुम्हाला सांगेन. कारण आज सगळेजण ताकदीनं कामाला लागलेत. आम्ही तसे आदेश दिलेले आहेत, आम्हाला पक्षप्रमुखांचे तसे आदेश आहेत, तशा आदेशाचं आम्ही पालन करतोय आणि त्या आदेशाने आमचं काम चालू आहे. पण ह्या आदेशाच्या पालनामध्ये जरी कोणी खंड विखंड आणायचा प्रयत्न केला तर आम्ही कोणाला भीक घालत नाही आणि घालणारही नाही आहोत. त्याच्यामुळं आम्ही आमचं प्रामाणिकपणाने आम्हाला कोण फसवतोय कोण फसवत नाही हे बघण्यापेक्षा आमच्या पक्षाचं काम, आमचं मशाल चिन्ह प्रत्येकाच्या घरात कसं पोचेल ह्याच्यासाठी आम्ही काम करतोय आणि तोच नारा आम्ही आज या मीटिंगमध्ये दिलाय. प्रत्येक घराघरात ही मशाल चिन्ह माझं पोचलं पाहिजे, प्रत्येक घराघरात हे चिन्ह पोचवून हे चिन्ह कसं माझं विजयी होईल याच्यासाठी आम्ही सगळे मोठ बांधण्याचं कार्य बांधण्यासाठी आम्ही आज इथं एकत्र आलेलो आहोत. आज पक्षश्रेष्ठींचे जे आदेश आहेत त्या आदेशाचं पालन करून महाराष्ट्रभर आमचं काम चालू आहे आणि फार मोठ्या प्रमाणात हे काम चालून सामाजिक कार्याची उडी घेऊन आम्ही सगळे नेतृत्व आमचे विशाल सिंह राजपूत आहे, त्यांचा महिला आघाडीला फार मोठ्या प्रमाणात सपोर्ट असल्यामुळं आज सातारा, सांगली असेल ह्यांच्या इथे मिरजेत चांगल्या प्रमाणात महिला आघाडी सक्षम आहे आणि पुरुष पदाधिकाऱ्यांची पण फळी सक्षम असल्यामुळं आज ताकदीनं येणाऱ्या निवडणुका आम्ही लढणार आहोत, हेच मी तुम्हाला सांगेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.